आजचा आपला व्यायाम हा बसून आणि अं, झोपून असणार आहे पोटासाठी. फ्रंट आणि साईड फॅटला पण असणार आहे. दहा मिनिटात टायमिंग लावतो. पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. हां.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Front back.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हात पुढे घ्यायचे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाठीमागून पुढं हात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कंबर. One.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Ten.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायजवळ घ्या, गुडघे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
जे नवीन आहेत त्यांनी जुन्या व्हिडिओ बघून सुरुवात करावी. एकदम एकदम पहिल्यांदा हा बघत असाल तर याच्यापूर्वी पण आपण व्हिडिओ बनवलेले आहेत.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
यापूर्वीचे व्हिडिओ बघून पण तुम्ही करू शकता. एकदम अचानक हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर दुखण्याची शक्यता आहेत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, वीस jump.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Okay, व्यायाम चालू करूया. खाली बसून घ्यायचा आहे. हं. आता ज्यांनी पहिल्यांदा बघतायत त्यांनी सात सात किंवा पाच पाच, सहा सहा सेट करा. आज थोडं वेगळे पण घेणार आहे. सुरुवातीला रेग्युलर सेट. हां.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, पायात अंतर घ्यायचं. पाठीचा का स्ट्रेट ठेवा, हात पाठीमागं, कोपर गुडघ्याला cross.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
जे नवीन आहेत त्यांनी सात सात करा. म्हणजे दोन्ही मिळून चौदा. Okay, बस थोडं थोडं वेगळे स्टेप आपण घेणार आहे. हळूहळू वाढवत जातोय आपण. पायावर पाय ठेवायचा एक.
पहिल्यांदा उजवा पाय वर ठेवा आणि टेन काउंट. जे नवीन आहे त्यांनी कमी करा. स्टार्ट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय स्ट्रेट ठेवायचा आहे. Relax व्हायचं, थोडी रेस्ट घ्यायची. आता आपण पाय ऑपोजिट करायचा आहे. पहिला उजवा पाय होता, आता डावा पाय वरती घ्यायचा. जे नवीन आहे त्यांनी एकदम स्लो थोडं थोडं करा, पाच पाच सहा सहा किंवा सात स्टेप. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर यापूर्वीचे व्हिडिओ बघून चालू करा. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, जास्त पोटा लोड येत असेल तर थोडं थोडं करायचं आहे. हां, हात पुढे घ्यायचे आणि जास्तीत जास्त जेवढा लांबून हात जाईल तेवढं ट्विस्ट व्हायचं, लांब जाईल तेवढा. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Okay, पाय स्ट्रेट ठेवायचे. उजवा पाय तिरका उचलायचा, क्रॉस. या बाजूला ताण पडेल आपल्याला. ओके, हां, पाय स्ट्रेट वरती ढकलायचा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, आता ऑपोजिट. या बाजूला ताण पडेल, क्रॉस ढकलायचा पुढे वरती. हां, वन.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, relax व्हायचं. पाय जवळ घ्यायचे आणि हाफ पाय पुढे न्यायचा नाही, तेवढंच हाफ घ्यायचा. One two three four five six.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
मी पाय पुढे टाकत नाही, तेवढंच हाफ. जे नवीन आहे त्याने कमी करा. Ten. Relax व्हायचं. आता जाईल तेवढं पाय थोडा अंतर पुढे जाईल तेवढं जायचं. पोटावरती पालथं पडायचं. पुढे जाताना श्वास सोडायचा. स्टार्ट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय स्ट्रेट ठेवा म्हणजे खालचा हॅमस्ट्रिंगचा पण ताण निघेल. पुढे जाताना श्वास सोडा, Relax व्हायचं. जेवढा संपूर्ण शरीराला ताण पडेल तसं ताण पडायचा आहे. आता आपण स्टमक मारणार आहे. ज्यांना पोटात गोळा येतोय, पोट जास्त आहे, वजन जास्त आहे, त्यांनी स्टमक मारू नका. त्यांनी फक्त काय करा, त्यांनी फक्त एवढंच करायचं आहे, खाली न जाता. बाकीच्यांनी दहा स्टमक मारायचे. स्टार्ट.
One, two, three, four, five, six,
नवीन आहे त्यांनी कमी मारायचे.
seven, eight, nine, ten.
Ten. Relax व्हायचं. एका अंगावरती झोपायचं आणि ही बाजू किंवा हात खाली ठेवून चालतोय. गुडघा आणि कोपर क्रॉस करतोय आपण. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
नवीन आहे त्यांनी कमी कमी करा. Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
परत एका अंगावर झोपायचं. पाय फक्त वरती घ्यायचं, इथं ताण पडलं पाहिजे आणि आतल्या बाजूला इनर थाईजला. Okay, one two three four five six.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite व्हायचं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, हा ह्या पोटावरती झोपायचं आहे. एकदम सोपं सोपं आहे पण इफेक्टिव्ह आहे. ताण पडणार आहे, भरपूर ताण पडणार आहे. पायाची बोटं जमिनीला टेका. सगळ्यात महत्त्वाचं, मला जिममध्ये ट्रेनिंग द्यायचं असते. पाचला जिम चालू झाली असते, त्यामुळे पायात शूज असतोच. त्यामुळे आत्ता कोणी मध्ये विचारत बसून नाही की शूज घालून योगातले प्रकार किंवा कुठले काय, असं काही नसतं. स्वयंपाक करताना पण आपण स्लीपर वापरतात आता बरेच जण किचन घरात, त्यामुळे नको तिथं विज्ञान लावत बसू नका. ओके, हात बाहेर घ्या, वर यायचं आहे. हां, ज्यांना जमत आहे त्यांनी शिस्तीत
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax व्हायचं. सोपे सोपे आहेत पण इफेक्टिव्ह आहेत. जिथं जिथं ताण पडेल तिथं तिथं आपल्याला तिथली चरबी हलायची, आपला हल म्हणजे त्याला स्ट्रेस द्यायचा आहे. सात सात गणी लक्षात ठेवायचं. पाय ज्यांना धरा येते त्यांनी धरा, नसेल तर असतील तर चालतंय. येत नसतील धराय, लोड देऊ नका. येत असतील तर धरा, नाही तर मोकळा हात पाय सोडा फक्त. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, relax. काय काय ज्या स्टेप आहेत त्या हळूहळू, ह्याच्या अगोदर आपण व्यायाम चालू केलेत त्या स्टेप बघत चला, मग तेव्हा त्यात आपण पुढच्या लेवलच्या स्टेप घ्यायला लागलोय. आता मग अशी फक्त आपण अप्पर बॉडी उचललेली, आता दोन्ही हात दोन्ही पाय उचलायचे आहेत. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
बऱ्यापैकी ताण पडतोय. होता होईल तेवढं आपण जास्तीत जास्त जिथं जिथं ताण पडतोय त्या पद्धतीनं व्यायाम करायचा. आता आपण भुजंगासनाचा प्रकार घेतोय, शेवट असणार आहे, त्याच्यामुळे काय होईल, पोटावर आलेला ताण पण निघून जाईल. पायाची बोटं खाली टेका, हात बाहेर घ्या, जाईल तेवढं वर या, जाईल तेवढं खाली या.
One, two, three, four, five, six, seven, eight,
आणि आता आपल्या अशा पद्धतीनं दहा मिनिटाचं टायमिंग झालेलं आहे.
nine, ten.
दहा मिनिटाचं टायमिंग झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं दररोज व्यायाम करा. जे नवीन आहेत त्यांनी बघून करा, गडबड करू नका. एका दिवसात पोट कमी होत नाही, एका दिवसात वाढलेलं नाही, एका दिवसात वजन वाढलेलं नाही, त्यामुळे एका दिवसात कमी होणार नाही. लगेच अपेक्षा करू नका. लाईफस्टाईल बदलूया, हळूहळू लाईफस्टाईल अशी लावूया की आपल्याला ते गरजेचंच आहे. ह्याला काही खर्च येत नाही, काही नाही. तुम्ही कुठेही कधीही केव्हाही करू शकता. अशा प्रकारचे व्यायाम आहेत. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. दिवसाची सुरुवात आपली पॉझिटिव्ह एनर्जीनं होऊ द्या. बाकीचं आपण दररोज नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतोय, त्यामुळे बिनधास्त राहावा, घरातलं खावा, त्याला फक्त बर्न करायचं आहे. धन्यवाद.